सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ, Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
5 डिसेंबर 2024 रोजी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षासाठी तळमळीने कार्य करणारे व जनसामान्यांचे प्रश्न प्रभावीपणे मांडणारे कार्यकर्ता तारामती जायभाये यांची शिवसेनेच्या महिला आघाडी लोणार तालुका प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. ही नियुक्ती जिल्हा संपर्क प्रमुख नरेंद्र खेडकर, जिल्हा प्रमुख जालिंदर बुधवत, नवनिर्वाचित आमदार सिद्धार्थ खरात यांच्या निदर्शनाने व शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सौ विजया रामेश्वर पाटील खडसान, बुलढाणा जिल्हा महिला आघाडी प्रमुख यांच्या आदेशाने करण्यात आले असून तारामती जायभावे यांनी विधानसभा निवडणुकीत सक्रिय भूमिका निभावत तळागाळातील कार्यकर्त्यांशी सतत संवाद साधत पक्षासाठी उल्लेखनीय योगदान दिले आहे. त्यांच्या निर्भीड नेतृत्वामुळे पक्षाच्या तळागाळातील पायाभूत बांधणीसह शासन व प्रशासनावर दबाव टाकून लोकांचे प्रश्न मार्गी लावण्याचे काम त्यांनी सातत्याने केले आहे. पक्षासाठी जीवन समर्पित करणाऱ्या आणि प्रत्येक कार्यकर्त्याच्या पाठीशी ठामपणे उभे राहणाऱ्या तारामतीताई च्या सारख्या कार्यक्षम नेत्यांची नियुक्ती ही शिवसेना पक्षासाठी मोठा आधार आहे. विरोधकांना चोख प्रत्युत्तर देण्यासाठी व पक्षाच्या विचारसरणीला बळकटी देण्यासाठी ही निवड परिणामकारक ठरणार आहे. तारामतीताईंना सर्व स्तरातून हार्दिक शुभेच्छांचा वर्षाव होत असून पक्ष नेतृत्वाने दाखवलेल्या विश्वासाबद्दल तारामतीताईंनी आभार व्यक्त केले आहे. तसेच गोरगरीब व पीडित व्यक्तींना न्याय मिळवून देण्यासाठी ते खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभे राहणार असून लवकरच लोणार शहरात आपले पक्षाचे कार्यालयाची स्थापना करणार आहे, जेणेकरून जनतेला एक मदत केंद्र म्हणून कार्य असेल. Maharashtr 24 न्यूजसाठी प्रतिनिधी सदात शेख करामत.